तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Buldhana जिल्हा अंतर्गत येणाऱ्या संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा येथे भाजपचे ज्येष्ठ नेते स्वर्गीय विजयकुमार भुतडा यांच्या स्मृतिप्रित्यर्थ पीएम श्री जिल्हा परिषद मुलांची शाळा प्रांगणात अकरा फेब्रुवारी रोजी सायंकाळी सात वाजता वन्हाडी हास्य कवी संमेलन आयोजित करण्यात आले होते. फटाक्यांच्या आतिषबाजीसह जल्लोषात प्रमुख पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. यामध्ये मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा फेम कवी अनंत राऊत, हास्यसम्राट नितीन वरणकार, संभाजीनगरच्या कवयित्री गुंजन पाटील, वऱ्हाडी कवी प्राध्यापक संजय कावरे, अकोलाचे गझलकार निवेदक गोपाल मापारी उपस्थित होते. या प्रथम सर्वप्रथम यामध्ये सोनाळा येथील सौ रंजनाताई प्रकाशराव देशमुख यांनी कवितेला सुरुवात केली. संमेलनात महिलांना स्वतंत्र बसण्याची व्यवस्था आयोजकांच्या वतीने करण्यात आली होती. सोनाळा पंचक्रोशीतील रसिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. यामध्ये सोनाळा येथील पोलीस स्टेशनचे ठाणेदार संदीप काळे यांची सुद्धा उपस्थिती होती. कार्यक्रमाचे आयोजन शेख मुश्ताक, शेख रहेमान, प्राध्यापक प्रवीण उन्हाळे, प्रशांत तिडके, संतोष दाभाडे, राजेश विश्वकर्मा व सोनाळा ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आले होते. M C N news मराठीसाठी कैलास खोट्टे, सोनाळा.
आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी. मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. का उगा हिंडतो देव शोधायला, का उगा हिंडतो देव शोधायला. मित्र आहे जवळ, मित्र आहे जवळ मंदिरासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. हात खांद्यावरी टाकल्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. जाणताना मला देह ठेवा असा. खांद्यावर.
आणि चौदा फेब्रुवारी चौदा फेब्रुवारी व्हॅलेंटाईन डे अशावर बोलली गुंजन. फक्त चौदा फेब्रुवारीसाठी हा फेब्रुवारी महिना आहे का? अहो, एकोणीस फेब्रुवारी माझ्या राजाची सुद्धा जयंती आहे दादा. हा, क्या बात आहे. त्या टाळ्या हे राजाबद्दलचं प्रेम आहे. साडेतीनशे वर्षापूर्वी जिजाऊंच्या कुशीत जन्मलेलं निरागस बाळ म्हणजे शिवबा. गनिमी इंग्रज फ्रेंचांसारख्या अत्याचारांचा काळ म्हणजे शिवबा. एकीकडे संयमाचा घाट म्हणजे शिवबा, सळसळत्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा, राजनीती युद्धनीती गनिमी कावा यांसारख्या कूटशास्त्रांचा कळस म्हणजे शिवबा.
सामाजिकता, धार्मिकता, नैतिकता अशा विचारांची पवित्र तुळस म्हणजे शिवबा. सर्व धर्म सहिष्णुतेचा अभिमान म्हणजे शिवबा. रयतेसाठी जीवाचं रान म्हणजे शिवबा. कर्दनकाळी मराठ्यांना आलेली जाग म्हणजे शिवबा. त्या अफजल खानाची शिकार करणारा वाघ म्हणजे शिवबा. अख्ख्या जगावर आदर्श राजाची छाप म्हणजे शिवबा. झोपलेल्या शंड जनतेला झणझणीत चपराक म्हणजे शिवबा. या महाराष्ट्रातलं माणुसकी मोजण्याचं माप म्हणजे शिवबा. तुमचा माझा या अख्ख्या महाराष्ट्राचा बाप म्हणजे शिवबा. तुमचा माझा या अख्ख्या महाराष्ट्राचा बाप म्हणजे शिवबा. या जगातल्या सगळ्या सगळ्या धर्मांचा एकत्रित सार म्हणजे शिवबा. पण दुश्मनांच्या काळजातही पावित्र्याचं स्थान निर्माण करणारा किमयागार म्हणजे शिवबा.
नेहमी असं म्हणतात दादा की लेकरू जन्माला येतं, लेकराच्या डोक्यावरून आई हात फिरवते, लेकराच्या डोक्यावर केस येतात, लेकरू मोठं होतं, त्याचं लग्न होतं आणि मग त्याच्या डोक्यावरून त्याची बायको हात फिरवते, मग त्याचे केस प्रेमाने.
प्रेमाने फिरवतात. नाही पण का?
बायकोचा विषय आला की पुरुष इतके मुक्त हसतात. तुम्हाला सांगते, हे खूप चांगले लोक आहेत. म्हणजे यांना बायकोवर इतकं प्रेम असतं, यांना बायको इतकी आवडते शेजारच्याची.